गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे वेळापत्रक जाहीर झालं होतं, तर बरेच विद्यार्थी विचारत होते नेमकं हॉल तिकीट प्रवेशपत्र कधी येणार आहे, तर ते आज सकाळला त्याची लिंक ओपन झालेली आहे. हॉल तिकीट डाउनलोड कसं करायचं आहे, त्याची लिंक कुठं असणार आहे, तर त्या संपूर्ण बाबीविषयी माहिती, तसेच निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, पेपर कधी होणार आहे, या संपूर्ण बाबीविषयी या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याकरिता आता शेवटच्या दिवसामध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच अगदी कमी शुल्कामध्ये आपण स्टार्ट केलेली आहे. यामध्ये GNM, staff nurse, उद्यान निरीक्षक, औषध निर्माण अधिकारी पदाकरिता आणि आहार तज्ज्ञ या सर्व पदाकरिता तांत्रिक विषयासहित online batch live plus recorded स्वरूपामध्ये असणार आहे. यामध्ये जसं रेग्युलर बॅचमध्ये तुम्हाला आपण फीचर्स दिले होते तेच फीचर्स तुम्हाला फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचमध्ये उपलब्ध असणार आहे, जसे की test series, e book notes, topic wise MCQ, PYQ आपण डेमो पेपर असणार आहे, महामॅरेथॉन लेक्चर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर fast track revision batch join करण्याकरिता 8010457760 या नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅच जॉईन करायची आहे. तर आता पुढे बघणार आहोत आपण, यामध्ये कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन अंतर्गत जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याचं तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर किंवा तुमचा मोबाईल नंबर ऍड करायचा आहे आणि पासवर्ड जो तुम्ही टेक्स्ट मेसेज आला असेल किंवा मेल आला असेल तुम्हाला तो करायचा आहे. याची लिंक जी आहे ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड केलेली आहे किंवा Telegram चॅनलला पण आपण शेअर करणार आहोत. तर तुम्हाला Telegram चॅनल जॉईन करता येणार आहे किंवा जर असाल तर त्यावरती तुम्ही जाऊन तुमचा पासवर्ड, तुमचा log in ID, registration number जे काय आहे ते ऍड करायचा आहे आणि डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि सर्वांनी सगळ्यात महत्त्वाचं आहे हॉल तिकीटची जी प्रिंट आहे कलर प्रिंट काढून घ्यायची आहे आणि तुमचं आयडेंटिटी कार्ड करिता एकतर आधार कार्ड, वोटिंग कार्ड चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ज्या महिला उमेदवार आहे, मी एकदा डॉक्युमेंटची लिस्ट देतोय काय काय तुम्हाला सोबत न्यावं लागणार आहे. कल्याण डोंबिवली मनपा भरती प्रवेशपत्र कलरमध्ये प्रिंट करायची आहे, त्यानंतर आधार कार्ड, कोणतंही ओळखीचं प्रमाणपत्र, त्यानंतर ज्या महिला उमेदवारांचं लग्न झालेलं आहे त्यांच्याकरिता मॅरेज सर्टिफिकेट आवश्यक आहे किंवा गॅजेट असेल तरी चालेल. त्यानंतर तुमचा पासपोर्ट साईज फोटो जे तुम्ही अपलोड केला, म्हणजे ज्यावेळेस फॉर्म भरत होते त्यावेळेस जे अपलोड केलेला आहे तोच पासपोर्ट तुम्हाला 2 पासपोर्ट सोबत न्यायचे आहेत. आणि बाकी कोणतंच साहित्य या व्यतिरिक्त 4 ज्या गोष्टी मी या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत, लिहून दिलेल्या आहेत तुम्हाला, त्या व्यतिरिक्त कोणतंही साहित्य तुम्हाला सोबत नेण्याची आवश्यकता नाहीये. तर सांगितल्याप्रमाणे नेमकं काय करायचं आहे, वेळेवरती पोहोचायचं. आता 3 शिफ्ट मध्ये तुमची ही परीक्षा वेगवेगळ्या पदांकरिता होणार आहे. तर यामध्ये सकाळचा 9 ते 11 असणार आहे टायमिंग, त्याला 7:30ची रिपोर्टिंग टाइम आहे. तर आपल्याला रिपोर्टिंग टाइमच्या वेळेवरती म्हणजे 15-20 मिनिटं अगोदर पोहोचायचं आहे सेंटरला. आणि ज्यांचं सेंटर जे पुणे टाकलं होतं, काहींचं संभाजीनगर आले, कोणाचं अहिल्यानगर आलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांनी एक दिवस अगोदर मुक्कामी जायचं आहे, जेणेकरून तुमची धावपळ होणार नाही, सेंटरला वेळेवरती तुम्ही पोहोचणार आहात आणि पेपर अगदी चांगल्या प्रकारे तुम्ही देऊ शकणार आहात. तर तुमच्याकडे डिजिटल वॉच असेल किंवा ड्रिंक वगैरे कोणतंही साहित्य तुम्ही सोबत न्यायचं नाही, त्या ठिकाणी तुम्हाला ठेवण्याकरिता किंवा ती रिस्पॉन्सिबिलिटी तुमचीच राहणार आहे. परंतु परत मग आपलं पेपरमध्ये लक्ष लागणार नाही. पेपर सॉल्व्ह करताना बाहेर ठेवल्यानंतर तर मोबाईल वगैरे हे साहित्य कोणतंही तुम्ही सोबत घेऊन जायचं नाहीये. त्यानंतर कलर प्रिंट सांगितलेलीच आहे तुम्हाला मी नेमकं कशासाठी, तसं TCS मार्फत ही एक्झाम घेतली जाणार आहे, परंतु त्यांनी जर मागितलं तर आपल्याला आयडेंटिटी करता ते आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या पदाकरिता आपण fast track revision batch start करत आहोत. तांत्रिक विषयासहित असणार आहे ही, आणि शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला एक रिव्हिजन तुमचं होणार आहे, सर्व विषयाला टच मिळणार आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता असेल, जीके असेल, जीके मधील सगळे विषय जसे इतिहास, राज्यघटना असेल, चालू घडामोडी, भूगोल, हे सगळे विषय आपण या ठिकाणी अगदी कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त टॉपिक कसे कव्हर करता येतील रिव्हिजन बॅच मध्ये ते आपण करणार आहोत. तर ही बॅच 799 रुपयामध्ये आहे. DMR भरतीकरिता पण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आपण स्टार्ट केलेली आहे. सेम पोस्ट आहेत. तर तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. संपर्क केल्यानंतर तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन बॅच विषयी सांगितली जाणार आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला <clears throat> हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं ते सांगितलेलं आहे. लिंक वरती जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी असं डोळ्याचं चिन्ह आहे, त्यानंतर क्लिक here असं ऑप्शन येणार आहे. तुमचं लॉग इन आयडी आणि पासवर्ड टाकल्यानंतर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमचं हॉल तिकीट ओपन होणार आहे. ते डाउनलोड करून तुम्ही एक्झामला जायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्यानंतर ग्रुप लेवल टायमर आलेला आहे कल्याण डोंबिवली करिता. नेमकं पॅटर्न कसा असणार आहे, पेपर पॅटर्न, त्याच्या अगोदर मी अपडेट व्हिडिओ तुम्हाला आजच दुपारी टाकणार आहे, ते पण तुम्ही बघायचं आहे. ते काळजीपूर्वक पूर्ण बाबी लक्षात घ्यायच्या आहेत. नेमकं कसा पेपर आपण सॉल्व्ह करणार आहोत, कसे प्रश्न विचारले जाणार आहेत वेगवेगळ्या सेक्शननुसार, तर त्या संदर्भात पण या ठिकाणी माहिती दिली जाणार आहे. तर आपण थांबूया, नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देऊया. ठीक आहे, thank you.